नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेचा लेटेस्ट प्रोमो फारच इंटरेस्टिंग आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आतापर्यंत दडलेले सत्य जगन्नाथने एका अनोख्या पद्धतीने सारंगसमोर आणले आहे. जगन्नाथने यासाठी एक मोठा डाव खेळला आहे. मराठी भाषेचा अभिमान सांगणाऱ्या सावलीचा एक व्हिडिओ व्हायरल होतो आणि तो जगभरात पोहोचतो. या व्हिडिओमध्ये सावलीने गायलेल्या कवितेतील आवाज आणि ताराच्या गाण्यातील आवाज यांची फ्रिक्वेन्सी मशीनद्वारे तपासली जाते. दोन्ही आवाज एकच असल्याचा पुरावा जगन्नाथ सारंगसमोर ठेवतो आणि या सत्याचा मोठा धमाका होतो. तो आवाज ताराचा नसून सावलीचा असल्याचे सत्य सारंगसमोर उघड होते. याआधी राजच्या गर्लफ्रेंडला सावलीने चांगलाच इंगा दाखवला होता. त्यावेळेस मराठी भाषेचा अभिमान सांगण्यासाठी सावलीने तिच्यासमोर मराठी कविता सादर केली आणि मराठी भाषा काय असते हे देखील तिला दाखवून दिले होते. आसपासच्या लोकांनी सावलीच्या त्या कविता ऐकून तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता. या व्हिडिओला लाखोंनी पसंती मिळाली आणि तो सर्वत्र व्हायरल झाला. हा व्हायरल झालेला व्हिडिओ जगन्नाथपर्यंत पोहोचला. जगन्नाथने तो व्हिडिओ पाहिला आणि त्यामध्ये सावलीने कणखर शब्दात त्या मुलीला मराठी भाषेचा अभिमान कसा जपायचा हे सांगितलेले असते. हे देखील त्याने पाहिलेले असते. त्या क्षणी जगन्नाथच्या डोक्यात एक विचार आला, अरे हा सावलीचा आवाज आहे आणि सावलीने ही कविता गायली आहे. सावली या कवितेमुळे जगासमोर आली आहे, म्हणजे सारंग आणि तिलोत्तमानेही ती पाहिली असणारच. जर या कवितेतील सावलीचा आवाज, सावलीची ती फ्रिक्वेन्सी आपण ताराच्या गाण्याच्या व्हिडिओबरोबर जुळवली तर कदाचित आपल्याला समजू शकेल की हे दोन्ही आवाज एकाच व्यक्तीचे आहेत. ताबडतोब जगन्नाथने त्याच्या माणसांना कामाला लावले. आवाजाची फ्रिक्वेन्सी जुळवण्यासाठी जगन्नाथने दोन्ही व्हिडिओ समोर आणले. आवाजाची फ्रिक्वेन्सी तपासण्यासाठी दोन्ही आवाज मशीनमध्ये टाकून जगन्नाथने मोठी कसरतच केली. दोन्ही आवाजाची फ्रिक्वेन्सी समान आहे की भिन्न आहे हे आता मशीनमधून समोर येणार होते. मशीनने दोन्ही आवाजाची चाचणी घेतली आणि दोन्ही आवाजाची फ्रिक्वेन्सी, तो आवाज, तो कंठ एकच असल्याचे मशीनने शोधून काढले. हा सर्वात मोठा धक्का होता आणि जगन्नाथला मोठा आनंद झाला. हा सर्वात मोठा धक्का होता आणि जगन्नाथला मोठा आनंद झाला.
आतापर्यंत सावली तारासाठी गाणे गाते हे सत्य दाखवण्यासाठी जगन्नाथने वेळोवेळी सारंगला तिथे नेले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आज मात्र त्याला ही सर्वात मोठी हुशार शक्कल सापडली. मोठा हुशारीचा डाव खेळून जगन्नाथने ते सत्य समोर आणले. ताबडतोब जगन्नाथने दुसरा व्हिडिओ लगेचच व्हायरल केला. सावलीच्या आवाजाचा तो कवितेचा व्हिडिओ आणि ताराच्या गाण्याचा व्हिडिओ, दोन्ही आवाज मशीनवर तपासून जगन्नाथने तो व्हिडिओ जगासमोर आणून सांगितले की हे बघा, ज्या व्यक्तीने कवितेतील ओळी गायल्या आणि सुप्रसिद्ध गायिका ताराने जे गाणे गायले हा त्यांचा व्हिडिओ बघा आणि सावली महेंद्र यांनी गायलेली ही कविता बघा. यातून आम्ही मशीनमधून दोन्ही आवाज तपासले आणि त्यामधून दोन्ही आवाज एकाच असल्याचे सत्य बाहेर आले. त्यामुळे हा आवाज नक्की कुणाचा आहे हे मात्र अजून कोडे उलगडलेले नाहीये. तो पुढे म्हणाला, इकडे सावली महेंद्रे यांनी जी कविता गायली तिचा सुद्धा आवाज आता ताराच्या आवाजाला जुळतोय, म्हणजेच नेमका आवाज कुणाचा हे आता तुम्हीच ठरवा. तेव्हा जगन्नाथ तो व्हिडिओ व्हायरल करतो, तेव्हा तो जगासमोर येऊन सर्वांना मोठा धक्का बसतो. ताबडतोब पत्रकाराची महेंद्रांच्या घरी रांग लागते. खरे सत्य काय आहे, खरा आवाज कुणाचा आहे हे विचारण्यासाठी पत्रकार सावलीकडे येतात. त्या पत्रकारांना बघून सर्वांना मोठा धक्का बसतो. इकडे तिलोत्तमा आणि सारंगनेही तो व्हिडिओ पाहिलेला असतो आणि दोघेही बुचुकळ्यात पडलेले असतात. पण त्याच वेळी सारंगने ओळखले असते की हा आवाज दुसरा तिसरा कुणाचा नसून सावलीचा आहे. आतापर्यंत आपल्यापासून सावली जे सत्य लपवून ठेवत होती ते हे सत्य आहे आणि जगन्नाथने ते सत्य आपल्याला वारंवार सांगण्याचा प्रयत्न देखील केला होता, पण आपणच कधी त्या गोष्टीकडे लक्षच दिले नाही. ते सत्य आज जगन्नाथने स्वतः आवाजाची खात्री करून समोर आणले, पण सावलीने आतापर्यंत आपल्याला हे सांगितले नाही. पण हा आवाज सावलीचाच आहे हे सारंग ओळखून चुकतो आणि पटकन सारंग सावलीला पत्रकारासमोर घेऊन येतो. त्यानंतर पत्रकार सावलीला प्रश्न विचारतात. सावली सारंग शेजारी बसलेली असते. पत्रकार म्हणतात, मॅडम तुम्ही ती कविता गायली, तिचा आवाज आणि ताराने गायलेल्या गाण्याचा आवाज दोघांची फ्रिक्वेन्सी जुळवली आणि त्यामध्ये दोन्ही आवाज एकच आहेत असे आम्हाला कळाले. तेव्हा खरा आवाज कुणाचा आहे मॅडम, तुम्ही सांगा, तो आवाज तुमचा आहे की तारा मॅडमचा आहे? आता सावलीला मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब सावली तो व्हिडिओ बघते आणि आता सावलीचे भिंग फुटलेले असते. सावलीच्या आवाजाचे सत्य समोर आलेले असते. सावली सारंगकडे बघते तर सारंग म्हणतो, बोल सावली, आज तुला सत्य सांगावेच लागेल आणि आज तुझे सत्य जगासमोर आलेले देखील आहे, असे म्हणत तो व्हिडिओ सावली बघते.
तर खरोखर जगन्नाथने सावलीच्या आवाजाची फ्रिक्वेन्सी जुळवून मशीनमधून सावली आणि ताराचा आवाज एकच असल्याचे सांगितलेले असते. तेव्हा आता लगेचच इकडे सावली आता तो आवाज तिचाच असल्याचे सांगून तिच्या आवाजाचे सत्य कसे आता जगासमोर येते आणि तिलोत्तमा तो सावलीचा आवाज असल्याचे कळताच सावलीचा सून म्हणून कसा स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.